कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे पराग संधान विजयी झाले, तर भाजपा आणि मित्रपक्षांचे एकोणावीस तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अकरा नगरसेवक विजयी झाले आहेत. कोपरगाव नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल सकाळी दहा वाजल्यापासून सेवानिकेतन कॉन्व्हेंटमध्ये सुरू झाला होता. तर निकाल पुढीलप्रमाणे असून प्रभाग क्रमांक एकमध्ये वैभव सुधाकर आढाव भाजपा, सोनाली संदीप कपिले राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक दोनमधून स्मिता शैलेश साबळे राष्ट्रवादी काँग्रेस, राहुल शिरसाट राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक तीन जनार्दन कदम राष्ट्रवादी काँग्रेस, निर्मला सोमनाथ आढाव राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक चारमधून आकाश वाजे भाजपा पुरस्कृत, दीपाली उदावंत भाजपा, तर प्रभाग क्रमांक पाचमधून वैशाली विजय वाजे भारतीय जनता पार्टी, संतोष शिंदे भारतीय जनता पार्टी, प्रभाग क्रमांक सहा विक्रमादित्य सातभाई छत्री, पद्मावती बागुल छत्री, प्रभाग क्रमांक सातमधून आढाव भारतीय जनता पार्टी, गौरी मंदार पहाडे राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक आठ मनीषा दत्तात्रय पगारे भाजपा, इम्तियाज अत्तार राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक नऊ जितेंद्र रणशूर भारतीय जनता पार्टी, विजया संदीप देवकर भाजपा, प्रभाग क्रमांक दहा रवींद्र कथले भारतीय जनता पार्टी, माधवी राजेंद्र वाघचौरे राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक अकरामधून प्रशांत कडू भारतीय जनता पार्टी, सोनम अरुण त्रिभुवन राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग क्रमांक बारा सविता कैलास मंजूळ भारतीय जनता पार्टी, हाजी मेहमूद सय्यद राष्ट्रवादी काँग्रेस, तर प्रभाग क्रमांक तेरामधून स्वप्नील मंजूळ भारतीय जनता पार्टी, निलोफर पठाण भाजपा, प्रभाग क्रमांक चौदामधून विद्या राजेंद्र सोनवणे भारतीय जनता पार्टी, वाल्मिक लहिरे राष्ट्रवादी काँग्रेस, तर प्रभाग क्रमांक पंधरामधून सुरेखा विनोद राक्षे भाजपा, कालू आप्पा आव्हाड भाजपा हे सर्व नगरसेवक विजयी झाले असून नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान हे विजयी झाले आहेत. याप्रसंगी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला असून नगराध्यक्षपदाचे विजयी उमेदवार पराग संधान तसेच माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
विजय आहे तो सर्व थोर महापुरुष सर्व स्वर्गीय शंकररावजी कोल्हे, माझे वडील शिवाजीराव संधान, त्याचप्रमाणे आमचे नेते बिपिन दादा, प्रथम आमदार स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष बिपिन दादा व संजीवनी स्वच्छ स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका रेणुका भाभी व सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, आर पी I, मित्रपक्ष, सर्व जनता, ज्ञात अज्ञात आणि तिसरी शक्ती जिने मला मदत केली, या सर्वांना मी समर्पित करतो.
आणि आणि आमचे काही उमेदवार थोड्या फरकाने पराभूत झाले, त्यामुळे आम्ही काय जल्लोष करणार नाही. परंतु आम्ही जेवढे जण निवडून दिलेले आहे आणि मी आम्ही सर्वजण दिलेले शब्द आणि विश्वासनामा जे काम आहे ते पुर परिपूर्ण करू आणि जनतेचा विश्वास संपादन करू, एवढेच बोलू इच्छितो.
परंतु हा कोल्हे परिवार आणि भारतीय जनता पार्टी मित्र पक्षावर अ, विश्वास नागरिकांनी दाखवला आहे.
आपण याचं जे श्रेय आहे ते खरं तर कोणाला देणार?
जनतेला सगळे श्रेय आमच्या कार्यकर्ते कार्यकर्ते यांची मेहनत यांना सगळ्यांना
या निवडणुकीचं जे लक्ष जे आहे ते फक्त कोपरगावच नव्हे, या निवडणुकीवरती जे लक्ष आहे ते फक्त कोपरगावच नव्हे तर अख्खं राज्याचं लक्ष लागलेलं होतं.
राज्याचं लक्ष होतं.
आपण त्याबद्दल काय सांगाल?
या निवडणुकीचं लक्ष हे राज्याचं का होतं? कारण राज्यात अनेक लोक हे जे उमेदवार होते समोरचे यांना यांच्यामुळे पीडित झालेले होते, त्रासलेले होते आणि म्हणून हा प्रवृत्ती विरुद्धचा लढा आहे आणि तो आम्ही जिंकला.